Awaaz India news channel, शोध सत्याचा.
ज्येष्ठांकडे ज्ञानाचे भांडार असते, ते त्यांनी समाजाच्या हितासाठी वापरावे अशी अपेक्षा व्यक्त करत महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबई महानगरपालिका ज्येष्ठांना भावनिक आधार देण्याचं काम करते अशा शब्दात ज्येष्ठ नागरिक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने आयोजित विशेष समारंभात ते बोलत होते. यावेळी सेक्टर आठ सीबीडी बेलापूर येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेनं सादर केलेल्या स्वच्छता विषयावरील जनजागृतीपर लघुनाटिकेचा आधार घेत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नवी मुंबई शहराच्या स्वच्छतेमधील मानांकनामध्ये लहान थोर सर्वच घटकांचा महत्त्वाचा वाटा असल्याचं सांगत मानवी जीवनाला आणि निसर्गाला घातक असणाऱ्या प्लास्टिकला नकार देण्याचे निश्चित ठरवले पाहिजे असं सांगितलंय. ज्येष्ठांकरिता शारीरिक तंदुरुस्तीसोबतच मानसिक स्वास्थ्यही तितकंच महत्त्वाचं असून त्या दृष्टीने ज्येष्ठांनी काळजी घ्यावी असंही ते म्हणाले.
निश्चितपणे आज आपण आनंदाची बाब आहे की आपल्या नवी मुंबई शहरामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांच्या सन्मानार्थ आज जागतिक ज्येष्ठ दिनानिमित्त एक ऑक्टोबर रोजी आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्यांच्या आपण विविध स्पर्धा, खेळाच्या स्पर्धा होत्या, बुद्धिबळाच्या स्पर्धा आहेत, कॅरमची स्पर्धा आहेत, नंतर जे नाटक आहेत त्यांचे एकांकिका आहेत त्यांच्या स्पर्धा आपण घेतल्या आणि त्याचा आज पारितोषिक वितरण पण होत आहे. त्याच्याचबरोबर ज्येष्ठांच्या बरोबर आपण एक एकत्रितरित्या येऊन एक एक काही दिवस काही क्षण आपण एकत्र घालतो, तोही एक चांगला निश्चितपणे आहे. ज्येष्ठांचे जे प्रश्न आहेत आणि त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल तेही आज निश्चितपणे आज आजच्या ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला समजतं. मी सर्व ज्येष्ठांना खूप खूप या ज्येष्ठ नागरिक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्य निरोगी आणि आनंददायी राहो एवढीच एक प्रार्थना करतो. आणि हा ज्येष्ठ नागरिक दिन हा एक फक्त असा एक दिवसाचा कार्यक्रम न राहता आपण तीनशे पासष्ट दिवस या ज्येष्ठांच्या कल्याणासाठी त्यांच्या ज्ञानाचा वापर करून समाजाच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे असं मी मानतो. नवी मुंबई महानगरपालिका याचा नेहमीच या याच्यामध्ये पुढाकार घेऊन आज आपण विरंगुळा केंद्र आहे, त्या विरंगुळा केंद्रामधल्या सुखसोयी आहेत त्या वाढवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्यांचं आरोग्य तंदुरुस्त राहो, त्यांना लागणारी जी मदत आहे ती आपण वेळीच देऊ शकलो पाहिजे या भावनेतून नवी मुंबई महानगरपालिकेने अजून एक दोन तीन उपक्रम आपण याच्यामध्ये सुरू करत आहोत.
येणाऱ्या काळामध्ये मध्ये निश्चितपणे नवी मुंबईतले जे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ह्या सोयीसुविधांचा निश्चितपणे लाभ होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद राहण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका नेहमीच कसोशीने प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष तथा नवी मुंबई महानगरपालिका ज्येष्ठ नागरिक स्वतंत्र कक्षाचे सदस्य अण्णासाहेब टेकाळे यांनी ज्येष्ठांची इतकी काळजी घेणारी आणि विविध सुविधा देणारी तसंच ज्येष्ठांचा स्वतंत्र कक्ष असणारी नवी मुंबई ही देशात सर्वात अग्रेसर महानगरपालिका असल्याचं सांगत विरंगुळा केंद्र ही ज्येष्ठांचा मानसिक आधार असल्याचं मत व्यक्त केलंय. ज्येष्ठांकरिता आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी तत्परतेने अधिकच्या कल्याणकारी सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्णय घेतले असून त्याकरिता समस्त ज्येष्ठांतर्फे त्यांनी आभार व्यक्त केले आहेत. यावेळी वयाची पंच्याहत्तर वर्ष या वर्षी पूर्ण केलेल्या एकशे पस्तीस ज्येष्ठ नागरिकांचा तसंच विवाहाची पन्नास वर्ष पूर्ण करणाऱ्या चौदा ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा या प्रसंगी विशेष सन्मान करण्यात आलाय. यामध्ये ज्येष्ठ रंगकर्मी जयंत ओक यांचाही वयाच्या अमृत महोत्सवानिमित्त विशेष सन्मान करण्यात आलाय.